खरं तर ही सभा चांगली रंगलेली आहे आणि विक्रांत पाटलांनी इतकी छान भाषण केलं आहे, सगळी माहिती दिली की मला वाटते त्यांच्या एक पंधरा मिनिटाच्या भाषणात तुम्हाला भारतीय जनता पक्ष चांगला समजला असेल. अविनाश कोळी आपल्याला कल्पना आहे, त्यांनी सांगितलं दोन हजार अकरापासूनचं गोष्ट सांगितली. खरं आम्हालाही नवल वाटत होतं, आम्ही इतके सगळे असताना हा लहानसा पोरगा काय बारीकसा पत्रक काढायचं जरासं चार सहा पानांचं आणि तो असा पुढं बोलतोय. पण भारतीय जनता पक्षाने त्यांना बरोबर ओळखलं आणि चांगल्या पदावर नेलं, जिल्हाध्यक्ष केलं. पुन्हा जिल्हाध्यक्ष बनवण्याकरता त्यांनी तशा धडाडीचं काम केलं. आणि त्या दृष्टीनं एकच तत्व इथे तुम्हाला आलं आहे की जो काम करेल तो पुढे येईल. भाजपामध्ये असं आहे की जो काम करेल तो पुढं करेल. मोठा शेठ आहे म्हणून किंवा नाव आहे म्हणून असं इथं चालत नाही, तर काम करणाऱ्याला संधी मिळत असते, त्याला पुढं आणलं जातं. आणि हे जे एम म्हात्रे, जे प्रीतम म्हात्रे हे समाजकारणामध्ये, राजकारणात आहेतच आहे, पण समाजकारणामध्ये सुद्धा कित्येक वर्ष कित्येक दशक इथे काम करतायत. समाजकारण त्यांच्या अंगात शिरलं आहे. म्हणून ज्यांचं कार्यालय त्यांच्या मेन खुर्ची त्यांची असणार ना इथं, पण ते हल्ली उभे आहेत बघा, त्यांना खुर्चीच पाहिजे अशातला भाग नाही. खुर्ची कामाकरता असते, मानाकरता नसते. आणि तशा दृष्टीने आपल्याला पाहायला गेलात तर तुम्ही जे दहा तारखेला इथं आलात, अजून पंधरा दिवस व्हायचे आहेत, बारा दिवस साधारणतः झालेत, पण त्या मधल्या कालावधीमध्ये तुमच्यात आमूलाग्र बदल झालेला दिसतोय. हे कार्यालय तर बदललंच, अगदी त्यांनी कार्यालयाचं रंगकाम पण करून टाकलं आणि सगळ्या जुन्या आठवणी ज्या आहेत ना त्या पुसून टाकल्यात. गेट जवळ आले आल्या ताबडतोब आपल्याला दिसतंय प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, शेवटी आपण स्वतः. म्हणजे आता आपण या पक्षात काम करतो ते देशासाठी. अतिशय चांगल्या रीतीनं आपली आपल्या विक्रांत यांनी सांगितलंय, पण तशा दृष्टीनं आपल्या मनात ती भावना पाहिजेल आहे. आपला संसार आहे, आपलं घर आहे, आपली मुलं बाळ आहेत, ती पाहिजेत, नाही अशातला भाग नाही. पण तो स्वार्थ करून नव्हे, देशाचं काम करता करता आपलं पक्ष मजबूत करायचा आणि त्यातून स्वतःचा संसार सांभाळायचा, असं का पक्षाचं धोरण आहे. आणि त्यामुळंच मोदीजींच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षानं चांगली भरारी घेतली. मोदींचं नाव जगभर गाजतंय. जगातील सर्वात जास्त लोकांना आवडणारा नेता म्हणून मोदीजींचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचं काम जे आहे हे सुद्धा चांगली पकड असलेलं काम आहे.
व्यवस्थित म्हणजे पद्धतशीरपणानं आपल्या देशाला, आपल्या राज्याला आणि आपल्या पक्षाला मजबूती करण्याचं काम देवेंद्रजी करतायत. आणि त्याकरता आपला हा पनवेल, हे पनवेलला आता तीन आमदार, एक दोन तीन, पनवेलवरून म्हणजे पनवेल एकच आपण समजतो, पनवेलवरून कधी आपण वेगळं समजत नाही. दिबा पाटील साहेबांनी पहिल्यापासून, तर दिबाच्या मुलाचं नाव घ्यायचं राहिलं माझं, <laughs> अतुल पाटील, म्हणजे तो सुद्धा अगदी मनापासून पाटील साहेबांचं काम करून येतोय. हुतात्म्यांना ते पूजतात, आंदोलनामध्ये हुतात्मे झालेत ना, त्यांची ते पूजा करतात. त्यांच्या घरामध्ये देवांचे फोटो नाहीत, हुतात्म्यांचे फोटो आहेत. हुतात्म्यांनाच त्यांनी देव मानलेला आहे आणि तशा दृष्टीनं ती पूजा करून चाललेला आहे. आणि आपल्याला एकच गोष्ट अशी आहे की या हा तालुका जो आहे, हा उरण असेल, पनवेल असेल, कर्जत खालापूर हा विभाग आपला म्हणतोय, हा विभागामध्ये सर्व देशातले म्हटले चालेल, महाराष्ट्रातले नव्हे तर मोठमोठे प्रोजेक्ट इथं येत आहेत. विकासाच्या संधी आहेत, विकास होतोय. पण हा विकास जो आहे तो विकास करत असताना मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांची दृष्टी आहे जी विक्रांतने सांगितल्याप्रमाणे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायची, तो विकास पोहोचवायची ही भूमिका आहे. गणेश, तू चांगलं भाषण करतोस, काय प्रश्न नाही याच्यातून, वक्ता पण चांगला आहे, साधारणतः बोलतो. आणि त्या दृष्टीने मला तेच वाटतं की दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्ष चांगला समजला आहे आणि त्याच्यामुळं आल्यानंतर पहिल्यांदाच भारत माता की जय आणि जे आपल्या देशाच्या घोषणा आपण ज्या देतोय भारतीय जनता पक्षाच्या, तर ते आपण सुरू केलेले आहेत. हे सर्व नेते मंडळी, प्रत्येकजण इथे नेता आहे, म्हणजे याच्यामध्ये हे नेते आहेत अशातला भाग नाही, जो आहे तो प्रत्येकजण नेता आहे, पण नेत्यासारखा वागला तर बरोबर आहे ना, नाही तर मग मी पुढारी म्हणून सांगून मिळवत जायचं, तर तसं न करता, नेत्यासारखं न वागता सामान्य माणसातला माणूस, मला स मगाशी सांगत होते आमचे गणेश कुळे आहेत तिथं वाटतं, तो नलवडे पण आहेत, ते सांगतात शेठ कोटबीट घाला जरा, तुमचे फोटो बिटो काढायचे आहेत. म्हटलं मी आहे असं आहे, म्हणजे माझा रामशेठ जो आहे की नाही तो आहे असं आहे, तर कोटबीट घालायचं मला जमत नाही. त्यात दोन दिवस तारखेला वाढदिवस आलाय ना, म्हणून त्याचा ना आज आम्ही तुमचे फोटो बिटो काढतो, हे करून घेतो. <laughs> तर म्हटलं मला लोक, मी जरी माझा शर्ट फाटलेला असला, शिवला नाही मी परत फाटलेला, तर शिवायची पाळी येत नाही, सोडून द्या, <laughs> नवीन घेतो, पण तरी पण लोक रामशेठच बोलणार आहेत, जनाशेठला जनाशेठच बोलणार आहेत. ते त्याच्यामुळे त्या लोकांच्या मनामध्ये रामशेठची एक छबी बसलेली आहे आणि त्या छबीला धक्का लागता कामा नये. प्रीतम म्हात्रे, तुम्ही पण एकदम चांगले कार्यकर्ते आहात, लोकांच्यामध्ये मिसळता, धडाडीचे कार्यकर्ते आहात, पुढं चांगल्या अर्थानं भविष्य आहे तुम्हाला, म्हणजे त्या दृष्टीनं काय बघायला नको आपल्याला. पण त्यासाठी अविनाश कोळींनी मेहनत घेतली. विक्रांत पाटील निवडणुकीला नाही उभे राहिले, पण महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस, हां म्हणजे किती मोठं पद आहे बघा.
म्हणजे हे फार मोठं असं पद त्यांच्या पदरात आलं, बाळासाहेबांनी घडवलं, बाळासाहेबांनी, आणि त्यांना विसरून ठरलं नाही. ते शेवटी आम्ही सुद्धा शेका पक्षात होतो त्यावेळेला बाळासाहेब भाजपमधून आमच्याबरोबर होते. म्हणजे हे बँक बिंक अर्बन बँक वगैरे आहे ना, ते वगैरे तिथपासून आम्हाला आठवणी आहेत साधारणतः, आणि त्या आठवणी आम्हाला विसरत नाही. पक्ष कुठं असो, आमचा भाजप आणि शेकाप भरपूर वाद आला असेल, पण जय मात्र की आमची दोस्ती अटूट होती आणि अटूट राहिली. एकच दृष्टिकोन असा होता, निवडणुकीपुरतं राजकारण, त्यावेळी राजकारण आपल्याला कायमचंच करायचं आहे, पक्ष मजबूत करण्याकरता, पण ते करत असताना समाजकारण विसरायचं नाही. आणि ते काम या ह्याच्यात आपल्याला तीन ऑफिस झाले सांगितलं आपण. एक पक्षाचं मेन ऑफिस आहे समजायचं, दुसरं विक्रांत बाळासाहेबांचं आहे, तिसरं हे झालं, अजून चौथं मोठं ऑफिस झालं आहे, पूर्ण नाही झालं इतकंच, पण फार मोठं झालं आहे. हे कोळखे डेरवली आहे ना, तर भारतीय जनता पक्षाचं एक मोठं असं ऑफिस होतं आहे की जे जवळजवळ वीस पंचवीस हजार स्क्वेअर फुटापेक्षा सुद्धा मोठं आहे. किती नक्की आहे, किती स्क्वेअर फूट होणार आहे? <laughs> अठ्ठावीस हजार स्क्वेअर फूट. किती? अठ्ठावीस हजार. सेपरेटली जागा घेऊन प्रशांत ठाकूरने काय केलं, मी जागा घेतली होती पण प्रशांत ठाकूरांचं नाव होतं, माझं नाव होतं, ते जागाच बी जे पीच्याकडे देऊन टाकली. आणि त्याच्यावर ऑफिस आता महेश बालदी पण त्या जोडीला असेल बहुतेक, मला काही सांगत नाहीत <laughs> काय चाललंय काय नाही ते मला काही सांगत नाहीत, पण मोठं प्रचंड असं ऑफिस आपल्याला दिसेल की आपल्या रा-, भारतीय जनता पक्षाच्या रायगड जिल्ह्याला, उत्तर रायगड जिल्हा असेल त्याला शोभणारं आणि महाराष्ट्रात असं काहीतरी दिसेल, महाराष्ट्र प्रदेशचा ऑफिस असावं अशा प्रकारचं होईल, अशा प्रकारचं ऑफिस हे तिथं होत आहे. काम झालंय, अर्ध्यापेक्षाही जास्त काम झालंय, साठ सत्तर टक्के काम झालेलं आहे आणि वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण त्याही ऑफिसचं उद्घाटन होईल. ऑफिसेस मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक नगरसेवक पण ऑफिस काढलेत आणि त्यांना सांगितलं विभागामध्ये नवीन पनवेलला, पनवेलला या त्या भागामध्ये तर सर्व ऑफिस आहेत ही त्या त्या व्यक्तीची नव्हे, त्या व्यक्तीचं तात्पुरतं नाव आहे, पण ती भारतीय जनता पक्षाची आहेत. आणि सर्व मिळून परेश ठाकूर आता आलेत सभागृह नेते, तर ते नेहमी उशिरा जात जाऊ नको <laughs> वेळोवेळी जात कधीतरी, तर आपल्याला पाहायला गेले की तुम्ही आम्ही सर्वजण आता जुना नवा भेदभाव न विस न करता ते सर्व विसरून जाऊन आपण अनेक एक दिलानं पक्षाचं काम करूया, जनतेचं काम घेऊया. अगदी जे नावं सांगितली आपल्याला भारतीय जनता पक्षाची जी नेते मंडळी ज्यांनी पक्ष स्थापन केला, काय केला, तर या गोष्टी आपल्याला बघा. मी माझ्या माहिती आता एक दोघांनी मला विचारांनी सांगितलं होतं की साधारणतः एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरमध्ये भा-, भारतीय जनता पक्ष किंवा भाजप नाव होतं त्यावेळा पण ना, जनता पार्टी, जनता पार्टी, जनता पार्टीमध्ये गेलो होतो. फक्त माहीत नाही झालं लोकांना. मी सुरेश ठाकूर, डॉक्टर गांधी यांच्याबरोबर भाजपाच्या जनता पार्टीच्या पक्ष याच्याकरता मी पेणला मिटिंगला गेलो होतो, पनवेलला आलो होतो. माझ्या सासऱ्याने मला दम दिला, बघा तुम्हाला आता काय करायचं असेल तर शेका पक्षात करा, मी पुढारी पण सोडतो, तुम्ही शेकाचे पुढारी व्हा. तर मला शेकाचे पुढारी, तुम्ही काही झालो नाही शेकाचा पुढारा, पण अठ्ठ्याण्णवला पण वीस वर्षानंतर मला पुन्हा आणखीन बोल्यावर चढवलं आणि खासदारकीला निवडणूक उभं केलं आणि मी राजकारणात आलो. वीस वर्षे मी आपला आमचा धंदा जपला, उद्योग पाण्यात रमलो. पण अशा रीतीनं भाज जनता पार्टी, आता भाजपा म्हणजे जनता पार्टी ती नवीन आवृत्ती, बरोबर आहे की नाही? नवीन आवृत्ती. पूर्वी ब-, जनता पार्टी, आता ते भाजप, भाजपा झाली. तर त्या दृष्टीनं मूळ आत्मा आमचा जो आहे तो तसा आहे. उद्योगाच्या दृष्टीने, याच्या दृष्टीनं आता सर्वांना बरोबर जायचं म्हटल्यानंतर कधी हे करून घेतो, पण अशा रीतीनं आपल्याला ही मनातली आपली भारतीय जनता पार्टी असली पाहिजे आहे, हृदयात बसलेली पाहिजे आहे. मला खात्री आहे की तुम्ही जे आता जिथे एका हॉलमध्ये सर्व राहू शकत नाहीत, आपण आपली ताकद दाखवली. दहा तारखेला आपण रामशेठ ठाकूर मैदानावरती मोठ्या संख्येनं तुम्ही सर्व आलात आणि तिथं आपण ताकद दाखवली आणि तो सर्व जनसमुदाय त्यांच्याबरोबर न आलेले सुद्धा त्या दिवशीसुद्धा तेही आहेत. तर जुना नवा भेदभाव न करताना कुठल्याही ऑफिसमध्ये गेला तुमचं काम होईल. या ऑफिसला सुद्धा या सर्व कुठल्याही ऑफिसमधून का जाणार असतील ते आले तरी काम होईल. आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही आल्याबद्दल तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या ऑफिसचं उद्घाटन झालंय असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.